मित्र हो नमस्ते. आनंदी जीवनाचा ध्यान मंत्र या कार्यक्रमामधील श्वासावरील ध्यान हा एक ध्यान प्रकार आहे. त्याची ऑडिओ मी यूट्यूबवर टाकलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर त्या ध्यानामध्ये दोन पद्धती दिल्या आहे. पहिला आवाजावरचं ध्यान आहे, आवाजा वेगवेगळ्या आवाजावर ध्यान द्यायचं आहे आणि श्वासावर ध्यान द्यायचं आहे. तर ते ध्यान करण्यापूर्वी हा व्हिडिओ आपण बघावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. कारण ते ध्यान करताना काय काय गोष्टीची काळजी घ्यायची हे समजणं फार आवश्यक आहे. यासाठी माझी पहिली विनंती आहे की अध्यात्माबद्दल, ध्यानाबद्दल जे काही तुमचं ज्ञान असेल, जो काही तुमचा अनुभव असेल, जी काही तुमची संकल्पना असेल, सगळं विसरून जा. आत्तापर्यंत अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये, ध्यानाच्या क्षेत्रामध्ये जे काही ज्ञान तुम्ही घेतलं असेल, मिळवलं असेल, जो काही अनुभव तुम्हाला आला असेल, ते सगळं विसरून जा आणि पूर्ण वर्तमान काळात या. भूतकाळाच्या ज्ञानाचा, अनुभवाचा प्रभाव कमी करून पूर्ण वर्तमान काळात या आणि शांत डोळे झाकून बसा आणि सध्या वर्तमान काळात काय चाललंय याचा अनुभव घ्या. प्रेझेन्समध्ये काय चाललंय लक्षात घ्या. सध्या काय चाललंय तर एकच गोष्ट चालली आहे, आपल्याला बाहेरचे आवाज कानावर पडताय, माझा आवाज तुमच्या कानावर पडतोय, बाहेरचे आवाज कानावर पडताय, त्या आवाजावर लक्ष द्यायला सांगितलं त्या ऑडिओ क्लिपमध्ये सुरुवातीला, आणि त्या आवाजावर लक्ष द्या, बाकीचं सगळं विसरून जा. ध्यान असं असतं, ध्यानाचा फायदा असा होतो, मग ध्यानामध्ये असं होतं, मागच्या ध्यानाच्या वेळेस मला असं झालं होतं, पण मी तर अध्यात्म असं ऐकलं, मग ते असं, सगळं विसरून जा. जे काही जुनं ज्ञान आहे, जुना अनुभव आहे, सगळं विसरून जा. सध्या सिच्युएशन काय, सध्या वस्तुस्थिती काय, की पहिला सगळ्यात महत्त्वाचा त्या ध्यान प्रकारामध्ये सांगितलंय की जे काही आवाज तुमच्या कानावर पडताय त्यावर लक्ष द्या, आणि नंतर सांगितलं एकाच वेळेस सगळ्या आवाजाकडे लक्ष द्या आणि विलीन होऊन जा. त्यानंतर सांगितलंय श्वासावर लक्ष द्या. बस फक्त श्वासावर लक्ष द्यायचंय. श्वास आत येतोय बाहेर जातोय, आत येतोय बाहेर जातोय, आणि त्यावर लक्ष देत असताना तुमच्या लक्षात येईल की श्वासावर सुद्धा आपलं लक्ष टिकत नाहीये. ते वीस मिनिटाचं ध्यान आहे. म्हणजे आपण श्वासावर लक्ष देतोय, काही वेळानंतर आपल्या असं लक्ष देतं, अरे आपण तर दुसरीकडेच कुठेतरी गेलोय, आपण विचारांबरोबर कुठेतरी भरकटत गेलोय. पुन्हा श्वासावर लक्ष द्यायचं. काय विचार आला त्या विचारांवर विचार करायचा नाही, त्या विचारांना विरोध करायचा नाही, त्या विचारांना प्रमोट पण करायचं नाही. फक्त विचार आला, आपण भरकटत गेलो, आपल्या लक्षात आलं अरे आपण भरकटलोय, लगेच सोडून द्यायचं आणि श्वासावर लक्ष द्यायचंय. त्या विचारांवर विचार पण करायचा नाही, फक्त श्वासावर लक्ष ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हा. तुमच्या लक्षात येईल की सुरुवातीला टोटल ज्यावेळा जेवढ्या वेळ तुम्ही ध्यान केलं त्यातले कदाचित तुम्ही वीसच टक्के श्वासावर लक्ष देऊ शकले. सारखं मन तुम्हाला बाहेर घेऊन जात होतं, विचार बाहेर घेऊन जात होते. नंतर दुसऱ्या वेळेस ध्यानाच्या वेळेस तुमच्या लक्षात येईल की नाही आता श्वासावर लक्ष राहिलंय बरं का, थोडं वाढलंय. तिसऱ्या वेळेस तुमचं श्वासावरचं लक्ष अधिक वाढेल आणि हळूहळू जसं तुमचं श्वासावरचं लक्ष वाढत जाईल तसं तसं तुमचं ध्यान चांगलं होईल. म्हणून मी क्लिअर सांगतो मित्रांनो, ती ऑडिओ क्लिप लावून बसल्यानंतर श्वासावर लगेच लक्ष राहत नाही.
त्याला वेळ द्यावा लागतो, प्रयत्नपूर्वक ते लक्ष द्यावं लागतं. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही बसले लगेच ध्यान चांगलं होईल असं नाही आहे. मन खूप तुम्हाला बाहेर घेऊन जाईल. बऱ्याच वेळा मन आपल्याला बाहेर घेऊन गेलंय हे समजायला सुद्धा काही मिनिट लागतात, काही सेकंद लागतात, आणि खूप वेळानंतर समजतं अरे आपण तर भरकटलोय, परत श्वासावर या. नंतर नंतर भरकटल्या भरकटल्या लगेच समजेल की अरे आपले आपण बाजूला चाललोय, लगेच श्वासावर या. आणि नंतर नंतर तुमचा श्वासावर लक्ष राहण्याचा कालावधी वाढेल, आणि जेव्हा तुमचा श्वासावरचा लक्ष देण्याचा कालावधी वाढेल तेव्हा खऱ्या अर्थाने तुमचे ध्यान सुरू होईल आणि तेव्हा विचार सेटल होतील. तुमचं जेव्हा श्वासावर लक्ष राहायला लागेल तेव्हा विचार हळूहळू हळूहळू सेटल होतील आणि जास्तीत जास्त वेळ पूर्ण ध्यान कालावधीपैकी श्वासावर लक्ष देण्याचा कालावधी तुमचा हळूहळू वाढत जाईल. आणि जसा तुमचा श्वासावर लक्ष देण्याचा कालावधी वाढेल तसं तुमचं ध्यान चांगलं होईल, तसे तुमचे विचार सेटल होतील. आणि श्वासावर लक्ष देण्याचा कालावधी जसा तुमचा वाढत जाईल, निरंतर साधनेने सातत्याने तो कालावधी जितका वाढेल तितकं तुम्हाला शरीरामधल्या सूक्ष्म हालचाली जाणवतील. लक्षात घ्या. आणि तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. याला निरंतर साधना आवश्यक आहे, वारंवार ध्यान करणं आवश्यक आहे. त्यामुळं ह्या केसमध्ये समजून घ्या. एक उदाहरण सांगतो. आपल्या घरामध्ये आपण दिवसभर असतो, पण रात्री जेव्हा सगळे झोपतात तेव्हा आपल्याला कुठेतरी आपला इन्व्हर्टरचा आवाज येतो, तेव्हा कुठेतरी फ्रीजचा आवाज येतो, तेव्हा कुठेतरी घड्याळाच्या टिकटिकचा आवाज येतो. मग माझा प्रश्न आहे, आपल्या घरात असणारा इन्व्हर्टरचा आवाज, आपल्या घरात असणारा घड्याळाच्या टिकटिकचा आवाज, आपल्या घरात असणारा फ्रीजचा आवाज दिवसा नसतो का? शंभर टक्के असतो. पण दिवसा बाकीचे आवाज भरपूर असतात, त्यामुळे सूक्ष्म आवाज आपल्या लक्षात येत नाही. तसं आपल्या शरीरामध्ये भरपूर सूक्ष्म हालचाली होत असतात आणि या सातत्याने असतात, पण या विचारांच्या गोंधळामुळे, बहिर्मुख असल्यामुळे हे सूक्ष्म हालचाली, या सूक्ष्म संवेदना आपल्याला जाणवत नाही. पण जशी शांतता होती, जसे विचार सेटल होतात, शरीरामधल्या सूक्ष्म संवेदना जाणवायला लागतात आणि तेव्हा खऱ्या अर्थाने ध्यानाची सुरुवात होते. त्यामुळे सुरुवातीला दहा दिवस पंधरा दिवस कदाचित तुमचं श्वासावर लक्ष ठेवायलाच आपली मेहनत जाईल, कारण श्वासावर लक्ष ठेवल्याशिवाय विचार सेटल होत नाही. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला विचार सेटल करायचे नाही आहे, तुम्हाला विचार कमी करायचे नाही आहे, तुम्हाला फक्त श्वासावर लक्ष द्यायचं आहे. श्वासावर लक्ष दिलं आपले विचार आपाप सेटल होतील. तुम्हाला फक्त त्यावर लक्ष द्यायचं आहे आणि त्यावर लक्ष दिल्यानंतर तुमचे विचार हळूहळू सेटल व्हायला लागतील आणि सूक्ष्म संवेदना तुम्हाला जाणवायला लागतील. आणि याची निरंतर साधना फार आवश्यक आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की हे ध्यान करत असताना तुम्ही श्वासावर लक्ष जास्तीत जास्त द्या. ध्यानाच्या सुरुवातीला आवाजावर लक्ष दिलंय ते तेवढंच ठेवा, नंतर परत तुम्हाला श्वासावर लक्ष द्यायचं आहे आणि फक्त श्वासावर लक्ष द्यायचं. काय काय बदल होतील? पहिल्यांदा आपण कुठंतरी बाहेर गेलोय, भरकटलोय विचारांच्या माध्यमातून, हे लक्षात सुद्धा येणार नाही. जेव्हा लक्षात येईल तेव्हा लक्षात येईल की अरे पण बऱ्याच वेळचं बाहेर आहोत. नंतर बाहेर विचार बाहेर गेले गेले लक्षात येईल, लगेच श्वासावर लक्ष द्यायचं आहे आणि नंतर सातत्याने तुमचा श्वासावर लक्ष देण्याचा कालावधी वाढेल आणि तेव्हा ध्यानाची सुरुवात असेल. निरंतर साधना करा मित्रांनो. पुन्हा लवकरच आपण भेटू. All the best. Thank you. धन्यवाद.